तेवीस तारखेला निकाल आला. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तेहतीस महायुतीचे उमेदवार विजय झाले. ईव्हीएम मशीन हॅक झाली. आपण केलेलं मतदान उपयोगातच आलं नाही. ईव्हीएम मशीनचा कंट्रोल पूर्णपणे भारत इलेक्ट्रॉनिक जवळ असतो. या मशीनवरती एक युनिक I D असतो आणि त्या I D वरच ते बूथ ठरलं जातं. टेस्टिंग हजार दोन हजार मताचीच होते, पण एक लाख मतं झाल्यानंतर एकाच उमेदवाराला सर्व मतं गेली आहेत. लाईव्ह कॅमेऱ्यामधून, स्ट्रॉंग रूम मधून ह्या मशीन चोरून प्रोग्रामिंग बदलून परत तिथे ठेवून मशीन बनवायच्या वेळेस प्रोग्रामिंग करून ठेवली. मतदान झाल्यानंतर मतं वाढवली गेली. राज्यामध्ये वीस नोव्हेंबरला निवडणुका पार पडल्या. गावागावात जल्लोष होता. मला साहेबांनी दोन हजार दिले, दीदीचे पाच हजार आले, भैया तर डायरेक्ट अकाउंटवर दहा हजार टाकणार आहेत. काही जण तर मी सर्वांचे पैसे घेणार आणि साहेबांनाच मतदान करणार अशा एक न अनेक चर्चा होत होत्या. गावागावात मराठा वर्सेस ओबीसी, हिंदू मुस्लिम आरक्षण या सर्व गोष्टी रंगत होत्या. आणि तेवीस तारखेला निकाल आला. सरकार महाविकास आघाडीचंच बनेल. हा हा बघू, थोड्या कमी सीटनं पण महायुती जिंकणार असं वाटत असताना मीडिया एक्झिट पोल सुद्धा महाविकास आघाडी जिंकेल असं सांगत होते. पण निकालाने सर्वांना आश्चर्याचा धक्काच दिला. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तेहतीस महायुतीचे उमेदवार विजय झाले आणि महाविकास आघाडीकडून ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा आहे असं म्हणायला सुरुवात झाली. ईव्हीएम मशीन हॅक झाली, ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे, आपण केलेलं मतदान उपयोगातच आलं नाही अशा अनेक चर्चा होत आहेत. पण खरंच ईव्हीएम मशीन हॅक करून निवडणूक जिंकणं शक्य आहे का, हे आपण समजून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी किरण राधा दत्तराव आणि तुम्ही बघताय Bola Maharaj. भारतामध्ये शहाण्णव पॉईंट आठ करोड नोंदणीकृत मतदार आहेत. यांचे जर बॅलेट पेपरमध्ये मतं घेतली तर करोडो बॅलेट पेपरची गरज असते. खूप जास्त वृक्षतोड होते आणि लाखो अधिकारी लागतात. भारतामध्ये दरवर्षी कोणत्या ना कोणत्या निवडणुका चालू असतात, त्यामुळे ही पद्धत खूप किचकट आहे. ही पद्धतच सोपी करण्यासाठी ईव्हीएम मशीन बनवण्यात आल्या, पण तिच्या वापरामुळे आरोप करण्यात आले की ही पद्धत सुरक्षित नाही. म्हणून दोन हजार चौदा मध्ये ईव्हीएम मशीन सोबतच व्हीव्हीपॅटला सुद्धा जोडण्यात आलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा व्हीव्हीपॅट नेमका काय प्रकार आहे?
जेव्हा तुम्ही अगोदर मतदान करत होते तेव्हा फक्त E V M मशीनच असायची आणि आपण बटन दाबलं आणि त्याच्या समोरचा लाईट चमकला की आपण समजायचो की आपलं मतदान झालं. पण आता मशीनच्या बाजूला एक डब्बा दिसतो, त्या डब्यात आपण केलेला मतदानाची चिठ्ठी तयार होते. त्याच डब्याला व्हीव्हीपॅट असं म्हणतात. तुम्ही मतदान करताना ज्या मशीनचे बटन दाबता तिला बॅलेट युनिट म्हणतात. व्हीव्हीपॅट आणि बॅलेट युनिट हे आपसात कनेक्ट असतात. त्यांचा कंट्रोल हा कंट्रोल युनिटकडे असतो. तो कंट्रोल युनिट तेथील निवडणूक अधिकाऱ्याकडे असतो आणि त्यामध्ये मशीनची सर्व प्रोग्रामिंग असते. तिकडून अधिकारी बटन दाबतो तेव्हाच बॅलेट युनिटवर हिरवा लाईट येतो, म्हणजेच तुम्ही मतदान करू शकता. याचा हा फायदा आहे, एखादा मतदार एकदाच त्यांच्या आवडत्या उमेदवाराला दहा बारा वेळेस बटन दाबून मतदान करू शकत नाही, याची काळजी घेतलेली आहे. तिन्ही मशीन एकमेकांना कनेक्ट असतात, त्या व्यतिरिक्त त्यांना काहीही कनेक्ट होऊ शकत नाही. कोणत्याही प्रकारचं वायफाय किंवा इंटरनेट किंवा ब्लूटूथ हे काही कनेक्ट होत नाही. त्यामुळे दूर बसून मशीन सोबत छेडछाड कोणीही करू शकत नाही. ह्या मशीन पूर्ण पद्धतीने भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड आणि इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया ने बनवलेल्या असतात. ही मशीन पूर्णपणे भारताने बनवलेली मशीन आहे. E V M मशीनचा कंट्रोल पूर्णपणे भारत इलेक्ट्रॉनिक जवळ असतो. जेव्हा इलेक्शन येतात तेव्हा भारत इलेक्ट्रॉनिक मशीन सर्व भारतामध्ये पोहोचवण्याचं काम करतात. जिथे जिथे निवडणुका होतात तेथील जिल्हा मुख्यालय कार्यालयामध्ये स्ट्रॉंग रूम मध्ये ह्या मशीन पाठवल्या जातात. ह्या स्ट्रॉंग रूम अतिशय सुरक्षित रूम असतात, जिथे लाईव्ह कॅमेरा आणि विशेष सुरक्षा दिली जाते. या मशीन कुठे कोणत्या जातील हे कोणालाही माहीत नसतं, कारण त्यांना कॉम्प्युटर अनिश्चित सिरियल नंबर असतो आणि कोणतीही मशीन कोणत्या बूथवर जाऊ शकते हे कोणालाही कल्पना नसते. जेव्हा ह्या मशीन स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवल्या जातात तेव्हा काही वेळासाठी सर्व राजकीय पक्षाचे जसं भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी प्रत्येक पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित असतात. इलेक्शन कमिशनचे अधिकारी सर्वांच्या उपस्थितीमध्ये मशीन तिथे ठेवतात आणि रूम बंद केली जाते आणि त्यानंतर तिला कोणी उघडू शकत नाही. त्या रूममध्ये सतत कॅमेरा लाईव्ह रेकॉर्डिंग होत असतो आणि कोणत्याही पक्षाचा प्रतिनिधी ते कधी तपासू शकतो. मतदानाची तारीख जवळ आल्यानंतर जिल्ह्याच्या स्ट्रॉंग रूम मधून वेगवेगळ्या मतदारसंघातील स्ट्रॉंग रूम मध्ये ह्या मशीन पोहोचवल्या जातात आणि अगोदरच्या पद्धतीनुसारच ह्या मशीन तिथे ठेवून लॉक केल्या जातात. उदाहरणार्थ परभणीमध्ये चार मतदारसंघ आहेत, तर सर्वात अगोदर मशीन परभणीमध्ये येतात आणि नंतर या चार मतदारसंघामध्ये जातात. त्यानंतर ह्या मशीन बूथवर पाठवल्या जातात. बूथवर सुद्धा पूर्ण सुरक्षेमध्ये मशीन पोहोचवल्या जातात. यामध्ये एक गोष्ट आणखीन असते, या मशीनवरती एक युनिक I D असतो आणि त्या I D वरच ते बूथ ठरलं जातं.
जेव्हा मशीन बूथवर पोहोचते तेव्हा सर्व अधिकारी आणि राजकीय पक्षातील लोक ती मशीन चालू करतात. राजकीय पक्षातील लोकांना आणि अधिकाऱ्यांना अगोदर कळवलं जातं की एकही एरर किंवा अनियमितता आढळली तर ते कार्य जागीच थांबवा. मशीनचे सेटअप झाल्यानंतर मशीनची टेस्टिंग होते आणि सर्व राजकीय पक्षाच्या प्रतिनिधीला आणि उमेदवारांना मत करायला सांगितलं जातं आणि त्या मतांना व्हीव्हीपॅट सोबत निश्चित केलं जातं. जर एकही मत चुकीचं झालं तर काम तिथेच थांबवलं जातं. जेव्हा संपूर्ण पद्धत ही योग्यरित्या होते तेव्हाच पक्षाचे प्रतिनिधी आणि इलेक्शन अधिकाऱ्यांना सहमती देऊन परवानगी देतात. तेव्हा सर्वांच्या स्वाक्षऱ्या होतात आणि मतदानाला सुरुवात होते. पण जे लोक ईव्हीएम मध्ये फ्रॉड आहे असं म्हणत आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार टेस्टिंग हजार दोन हजार मताचीच होते, पण एक लाख मतं झाल्यानंतर एकाच उमेदवाराला सर्व मतं गेली आहेत. पण असं करण्यासाठी जो पक्ष असं करणार आहे त्याला एवढ्या सुरक्षेमधून, लाईव्ह कॅमेऱ्यामधून, स्ट्रॉंग रूममधून ह्या मशीन चोरून प्रोग्रामिंग बदलून परत तिथे ठेवणं गरजेचं असतं. असं केलं जरी तरी त्यामध्ये सुद्धा किती मशीन चोरणार आणि त्यानंतर पण कसं माहिती होणार ज्या मशीन तुम्ही चोरल्या होत्या त्या तुमच्याच मतदारसंघामध्ये येतील. फक्त हे तेव्हा शक्य आहे मशीन बनवायच्या वेळेस प्रोग्रामिंग करून ठेवली तरी पण लाखामधील कोणतीही मशीन घेऊन त्यांच्यावर लाखावरती मतं करून टेस्टिंग करण्यात आली. काही जणांच्या म्हणण्यानुसार मतदान झाल्यानंतर मतं वाढवली गेली, पण मतदान पूर्ण होताच त्यावेळी बूथ अधिकारी सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी एकत्र येऊन मशीन सीज करतात. त्यानंतर जर मशीन सोबत छेडछाड झाली तर ते लगेच माहिती होतं. परत या मशीनला पूर्ण सुरक्षितेमध्ये स्ट्रॉंग रूममध्ये लॉक केलं जातं आणि निवडणुकीच्या दिवशीच सर्व राजकीय पक्षातील प्रतिनिधीच्या उपस्थितीमध्ये ही रूम उघडली जाते आणि मोजणीला सुरुवात होते. मोजणी करताना अधिकारी मशीनचे बटन दाबून निकाल सांगतो, तेव्हा व्हीव्हीपॅट मधील सोबत निकाल निश्चित केला जातो. अशा प्रकारे निवडणुकीची सर्व पद्धत असते. पण या सर्व गोष्टीला कोणी बायपास केलंय का? आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.